नमस्कार मैत्रिणींनो, Renuka's Nagpuri Tadkaमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे फणस आणि आंब्याचे लोणचे. ते कसे करायचे, त्यासाठी कोणती सामुग्री किती प्रमाणात हवी आहे ते आपण बघूया.
मी हे या साईजचे फणसाचे तुकडे केलेले आहेत, पीसेस. ते आता तेलामध्ये हळद घालून शि अर्धवट शिजू देणार आहे, म्हणजे फिफ्टी पर्सेंट शिजू देणार, फक्त तुटेल असं तळून घेणार आहेत. म्हणजे पाण्यावर वाफवता पण येतात हे, पण त्यात पाणी राहतं. कधी चुकून जर त्यात पाण्याचा अंश राहिला तर ते लोणचं खराब होऊ शकतं. म्हणून मी हे तेलामध्ये छान तळून घेणार आहे. हे असं मीडियम आचेवरच होऊ द्यायचं, खूप हायवर नाही करायचं, नाही तर ते बाहेरून लागून जाईल आणि आतून कच्चा राहील. स्लो टू मीडियम फ्लेमवरच याला असं होऊ द्यायचं हळूहळू. आणि याच्या ज्या बिया आहेत त्याचं जे कडक कव्हर आहे ते मी काढून घेतलेलं आहे. ते कडक कव्हर मी या बियांमध्ये ठेवलेलं नाही. हे अशा बिया वेगळ्या काढून घेतलेल्या आहेत. थोडी हळद घालायची म्हणजे ती फोड अशी पांढरी काळसर अशी दिसत नाही, छान पिवळी पिवळी दिसते. असं म-, मंद आचेवर त्याला तळून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे फणस मी तेलात छान तळून घेतलाय. हे इथपर्यंत झालं आहे, हे थोडंसं असं नरम झालेलं आहे. आपण असं बोटाने दबलं तर हे दबल्या जाईल, हे असं दबल्या जाईल. एवढं मी थोडंसं नरम शिजलेलं आहे. आणखीन फिफ्टी पर्सेंट ते बाकी आहे. तर हे असं शिजवून याला, याला न झाकता गार होऊ द्यायचं आहे. याच्यावर झाकण ठेवायचं नाही आहे. झाकण ठेवलं तर वाफ धरेल, त्यामुळे ह्याला झाकण न ठेवता याला असंच गार होऊ द्यायचं आहे. फणसाला स्वतःची अशी चव नसल्यामुळे त्यात आंबा घातला तर आंब्याची चव थोडं आंबट गोड असं फणसाचं लोणचं पण लागतं, म्हणून त्यात थोडासा आंबा घालावा, म्हणजे चवीला फणसाचं लोणचं छान लागतं. इकडे मी तीन पाव फणसाच्या फणसाच्या लोणच्यासाठी एक पाव आंबे घेतलेले आहेत. तर हे आंबे मी इतके बारीक तुकडे करून याला मीठ आणि हळद लावून हे पाच सहा तास असे मुरत ठेवणार आहे. हे जेव्हा मुरले किंवा जरा लूज पडले तर आपण हे फणसामध्ये एकत्र करूया. सध्या हे पाच सहा तास आता असे मुरत राहतील. तर मैत्रिणींनो, आपले पाच सहा तास या कैऱ्याच्या बारीक फोडी भिजवून मिठात हळदीमध्ये भिजवून पाच सहा तास झालेले आहेत आणि आपण आता लोणचे करायला घेतोय. त्यासाठी मसाला सांगते. हे वीस ग्रॅम बडीशेप आहे, दहा ग्रॅम जिरे आहे, पंचवीस ते तीस ग्रॅम मोहरी डाळ आहे, दोन टीस्पून मीठ आहे आणि हा लोणचे मसाला, हे एक पॉकेट लोणचे मसाला आहे एका किलोसाठी. शिवाय हे धने पावडरसुद्धा वीस ग्राम आहे. तर ही बडीशेप आणि जिरे, मोहरी, लोणचे मसाला आणि मा धने असेल अख्खे तर तुम्ही धने घ्यायचे, ते पण भाजून थंड करून घ्यायचे. नाही तर माझ्याकडे धने पावडर असल्यामुळे मी धने पावडर घेतलेली आहे वीस ग्रॅम आणि तीसुद्धा भाजून घेतलेली आहे. मंद आचेवर हे सगळे पदार्थ भाजून घ्यायचे आहेत. आणि आता आपण बडीशेप आणि जिरे आणि या पंचवीस ते तीस ग्रामपैकी अर्धी मोहरी आपण अर्धवट बारीक करून घेणार आहे. हे जिरे आणि सोप असे अर्धवट बारीक करून घेतलेले आहे. अर्धी पण तीस ग्रामपैकी अर्धी मोहरीची डाळसुद्धा थोडी अर्धवट बारीक करून घेतली आहे आणि अर्धी मी तशीच ठेवलेली आहे अखंड. हे थोडे कलर येण्यासाठी म्हणून काश्मीरी लाल मिर्च पावडर दोन टीस्पून घेतलेले आहे. यात मी आपले साधे आणखीन दोन टीस्पून तिखट मिक्स करणार आहे. हे मिक्स केलेले तिखट छान कलर आणि टेस्ट आणि तिखटपणा छान देते. तर आता आपण वळूया फोडणीकडे. हे तेल गरम झाले केलेले आहे. मी फोडणीसाठी थोडे तेल गरम ठेवलेले आहे. बाकी हे बाजूचे तेल जे आहे हे आपण गरम करून थंड केलेले आहे. हे थोडे गरम, कोमट गरम आहे, ज्यात आपल्याला फोडणी घालायची आहे. हे आपण एक टीस्पून हिंग घातलेला आहे, तो तडतडू द्यायचा. मी गॅस बंद ठेवली आहे, थोडं कोमट तेल करून.
त्यात सोप आणि जिरे घातलेले आहे. त्यात ही धनिया पावडर घातलेली आहे. त्यात हे बारीक केलेले मोहरीची डाळ घातलेली आहे. ही अखंड मोहरीची डाळ घातलेली आहे. हे तिखट सुद्धा घातलेले आहे आणि हा मसाला, लोणचे मसाला पण घातलेला आहे. हे सर्व पदार्थ तेलात घातलेले आपल्याला छान मिक्स करायचे आहे. गॅस आपली बंदच आहे. आपल्याला त्या गरम तेलामध्ये फक्त मिक्स करायचे आहे. तेल जर कमी वाटत असल्यास हे जे आपण गरम करून थंड केलेले तेल आहे ते थोडे थोडे घालावे त्यात, एकदम घालू नये. आपण हा मसाला असा मिक्स केलेला आहे आणि तो आपण गरम तेलात मिक्स केल्यामुळे याला थंड करणे आवश्यक आहे. तर आपण आता वाट बघूया. दहा एक मिनिटात हा पूर्णपणे थंड होऊन गेलेला राहील, म्हणजे वाफ पकडणार नाही लोणच्यात घातल्यावर. या पद्धतीने आपण हा आता मिक्स करून ठेवलेला आहे. तर आता आपला हा मसाला जवळपास थंड होत आला आहे. आठ ते दहा मिनिटे झालेली आहेत आणि हे गरम करून थंड केलेलं तेल आपल्याजवळ आहे आणि हे मीठ टाकायचं बाकी आहे. तर हा मसाला आता आपण ह्या फणस आणि कैरीच्या लोणच्यामध्ये घालूया. या फणसाच्या फोडींमध्ये हा मसाला आपल्याला मिक्स करायचा आहे. हे दोन टीस्पून आपण मीठ घेतलेलं आहे, हे पण आपल्याला टाकायचं आहे. तेही आपल्या चवीप्रमाणे कमी जास्त प्रमाणात करायचं. आणि मिरची पावडरसुद्धा आपल्या चवीप्रमाणेच त्यात घालायचं, कमी जास्त ते पण करता येतं. हे छान मिक्स करून घेऊया.
मसाला आपण छान या फोडींमध्ये मिक्स केलेला आहे. मी दोन टीस्पून मीठ घातलं आहे, कारण आंब्याच्या फोडीमध्ये सुद्धा मीठ घालून मी पाच सहा तास ठेवलेलं होतं. त्यानंतर जेव्हा आपलं हे लोणचं तयार होते, चव पाहून याच्यात कमी जास्त मिठाचं प्रमाण करायचं आहे. तर यात मी हे गरम करून थंड केलेलं तेल थोडं घालते आहे. बघा किती छान दिसतंय हे लोणचं. हे काचेच्या बरणीमध्ये आपल्याला भरून ठेवायचं आहे. जर फ्रीजच्या बाहेर ठेवाल तर तेल नेहमी लोणच्याच्या वर राहील याची काळजी घ्यायची आहे. जर फ्रीजमध्ये ठेवत असाल तर जास्त तेल घालायची गरजच नाही मुळात. जेवढं आपण लोणचं काढणार त्या प्रमाणात थोडं तेल गरम करून वेळेवर हिंग आणि थोडं तिखट घालून टाकायचं आहे बस. फ्रीजमध्ये सुखं सुखंच ठेवायचं, पण बाहेर ठेवत असाल मात्र तर तेल भरपूर टाकाल.
तर आपले हे लोणचे तयार आहे. तरी याला मुरायला आपल्याला चार दिवस तर जरूर लागणार आहे, त्यानंतरच हे खायला तयार हो असणार आहे. तर हीच वेळ आहे ज जून आणि जुलैमधली, ज्यावेळी आपल्याला फणस मिळून येतं आणि कैऱ्या पण मार्केटमध्ये सहज मिळून येतात. तर तुम्ही पण लागा कामाला आणि फणस आणि कैरीचे लोणचे करा. तुम्हाला हे लोणचं कसं वाटलं ते कमेंट करून माझ्या व्हिडिओवर जरूर कळवाल आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर करालच. धन्यवाद मैत्रिणींनो.